सांगली रेल्वे स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेस या नवीन रेल्वेचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. सायंकाळी 5:30च्या सुमारास ही गाडी स्थानकात येताच उपस्थित सांगलीकरांनी भारत मातेचा जयघोष करीत आनंद व्यक्त केला. ढोल ताशांचा निनाद, फटाक्याची आतिषबाजी यावेळी करण्यात आली. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार विश्वजित कदम, सुधीर गाडगीळ, आयुक्त शुभम गुप्ता, भाजप नेते शेखर इनामदार, प्रभाकर पाटील, शिवाजी डोंगरे, नीता केळकर, स्वाती शिंदे, मकरंद देशपांडे, गीतांजली ढोपे पाटील, सविता मदने, पूजा पाटील यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, सांगलीकर, रेल्वे प्रवासी, रेल्वे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शेवटी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार विश्वजित कदम, सुधीर गाडगीळ यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून पुढील प्रवासासाठी मार्गस्थ केले.
आपल्याला आज हा ऐतिहासिक दिवस आहे. सांगलीच्या इतिहासामध्ये सेमी बुलेट ट्रेन सांगलीला आज थांबती आहे आणि याचा खूप आनंद आहे. आणि आम्ही आता तुम्ही बघताय गणरायाच्या आरतीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं आम्ही स्वागत केलं गणेशाला वंदन करून आणि खूप प्रयत्न केले होते.
आनंद वाटला. ह्या आधी पुण्याला जायला खूप वेळ लागायचा, आता मात्र कुठल्याही कामासाठी तात्काळ आम्ही पुण्याला पोहोचू शकू आणि सांगलीची इतर शहरांशी असणारी कनेक्टिव्हिटी वाढणार. आज अतिशय आनंद होतो.
गाडी बघून काय वाटलं? समाधान?
खूप छान वाटलं, अगदी लक्झरियस.
मग आता प्रवास कधी करणार?
लवकरच.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आणि ह्यातला आणखी एक निर्णय म्हणजे वंदे मातरम ट्रेन सुरू झाली. आज कोल्हापूरमधून वंदे मातरम ट्रेन निघाली, जयसिंगपूर मिरज मार्गे सांगली या ठिकाणी त्या ट्रेनचा थांबा झाला. अगदी आनंदाच्या उत्साहामध्ये सर्व लोकांनी, सर्व नेत्यांनी, यामध्ये कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, माननीय आयुक्त गुप्ता साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित होते. जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं खूप खूप धन्यवाद.
आज मिरज, सांगली, कोल्हापूर त्याचबरोबर अनेक ठिकाणी वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे. आमच्या सांगलीकरांसाठी एक खरंच खूप महत्त्वाची आणि आनंदाची ही गोष्ट आहे. खरं तर इतिहासामध्ये आणखीन एक पान, सुनेरी पान असं म्हणता येईल त्याला, एक आलेलं आहे आणि ते म्हणजे वंदे भारत ट्रेन. ही वंदे भारत ट्रेन आमच्या सांगलीमध्ये आली आहे. याबद्दल मी मोदीजींचे खूप खूप आभार मानते, कारण जलद गतीची ट्रेन ही आमच्या इथं आलेली आहे आणि मोदीजींच्यामुळं आता हे सिद्ध झालं आहे की आपल्या भारतामध्ये भारत जो विकसित होतोय त्याच्यामध्ये अशा सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. यामुळे हे आपला भारत विकसित होत आहे. मी धन्यवाद मानते आमच्या सगळ्यांच्या वतीनं मोदीजींना. खूप खूप धन्यवाद.